नमस्कार माझा <laughs> नमस्कार नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो आणि बंधू आणि माझ्या भगुनी भ- भगु काय रे? भगुनी भगिनींनो.
भगिनींनो.
तर मी आज अं, नगरला चालले. नगर, आता नगर बऱ्याच जणांना माहीत नस माहीत असतं, पण नगर नेमकं कसं आहे तर तुम्हाला सांगते. अहिल्यानगरला आम्ही आज जाणार आहे. तर तर आज आम्ही Bhaiyyasheth gaikwad किंग मेकर नाही का आणि गोपी दादा, ते माहीतच असतात तुम्हाला दोघंही. आम्ही त्यांना आज भेटायला जातो आहे. तर तुम्ही आम्हाला शेवटपर्यंत बघत राहा, आम्ही कसं जाऊन भेटतो. Okay, bye. Don sir, मी डॉन आहे ना? डिशक्या.
चला तर मग अं, सीमा तिच्या बहिणीला सोडून चाललेली आहे.
बहिणीला आई कोणती बहीण?
तुझी बहीण आहे ना ती? चला,
हे आपलं बहीण.
हे आमचे मित्र आलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. सीमा, कुठं चाललीस?
हा. आपण आईला खरंच खरं कुठं चाललो आपण?
कुठं चाललो?
तिखीला ते सॉरी अहिल्यानगरला. अंगणवाडी केंद्र.
हे आमचे अं, मिरजगावचे रील स्टार सुयोग एम एस सोळा, हे विशाल उमे आणि हे आपले मिरजगाव टेडी. काय काय अकाउंट आहे आपलं? भावला. भावल्याचं अकाउंट यांचं आहे, हे यांचं आहे भावल्याचं अकाउंट. हे रील स्टार आहेत आमचे, लय मोठे रील स्टार आहेत. <laughs> आता आम्ही कॉफी प्यायला आलेलो आहेत. हे बघा कसं लाजतंय पोरग, हे पोरग कसं लाजतंय बघा.
ए, चोरली असेल तुम्ही चप्पल, चप्पल चोरी. आ, ये बात तो आप दिल्ली तक जाएंगी. चप्पल लग्नात नसतंय, आपण जेवण जाऊ तर काय आपल्याला आमंत्रण देते नाही म्हणणार नाही तर आपण जेवणच करू लग्नात.
मला घे फक्त, माझी गाडी येऊ नको.
गाडी बी येणार ना, गाडी का नाही घ्यायची? तुझी लक्ष्मी आहे ती. हा, मग तुला गाडी कुठं जायला जमत ऐक नाही, गर्लफ्रेंडला भेटायला गाडी जातो या आणि मग
No! God, please, no! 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 No!
हा, चला निघत होतो आम्ही पण. हो, निघत का साहेब? हा, चलूत का मग? माझा गॉगल घेतलास ना?
त्या गॉगल जरा
कसं?
मी त्या अशी धडकली होती का नाही एकदा?
आता कॉफी वगैरे पिऊन झालेली आहे आमची. आता आम्ही चाललेलो आहेत अहिल्यानगरला.
आता मग मी ते हिला फोन लावतो बरं का.
आता सध्या कुठे आहेत आपण चिमा?
फोन उचलते का बघत या.
आता सध्या कुठे आहेत आपण?
मिरजगाव या.
मिरजगावात आहेत का? चलो चिमा, कुठं आलो आपण? हा कुठं आलो? तर फायनली आम्ही आता नगरमध्ये आलेलो आहेत. बघू शकता तुम्ही, आम्ही सध्या आता केडगाव मध्ये आहेत. <laughs> चिमाडॉनचा मेकअप चाललाय.
ए काय तसलं काही बी नक्की जाऊ नका बाई, मला नाही राग येतो.
कुठे गेला काय कांगवान पावडर आणि ते सोबतच असतंय. हम्म Chimadon पावडर लावली का? होय, पावडर लावली का
बसा. होय, आपण एकदा रील काढली तिथं एक लय मोठं झाड होतं.
कवटाचं?
हा कुठे ते?
गाइस अभी मेकअप चल रहा है.
तर पब्लिक बघून घ्या, Chimadon मेकअप करतोय.
मी मी एक पण नाही व्हिडिओ तुमच्यासोबत काढला.
कांगवा आणि ती पावडर आणि पावडर लावली का? हा
नाही, मी एक बी नाही व्हिडिओ. अगं, माझ्या नवऱ्याला कशी तू गाडी उघडी.
पावडर लाव ना.
अरे, तिथं मी बोलणार नाही बरं का मला. हे तिकडच
काय घेऊ
एक नंबर.
ना गाडीकडं
नाही ना, आता चालता नाही न्यायचं. मी का गाडीच्या पाठीमागून येते चलत. हा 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 चालतंय, ठेवू का?
सांग त्यांना, Dinsbhauचा शब्द म्हणजे काय असतो सांग.
अरे तुम्ही बाई.
शब्द दिलाय म्हणजे येणार आहे, सांग ना त्यांना. मग अरे मी अजून कोणत्या गर्लफ्रेंडला कधी शब्द दिलेला टाळला नाही.
अरे काय आहे?
ये फंस गया सी एम.
आणि दाजींना कधी टाळायचं? हा
मग तुझी शाने हाणत होती ना माझ्या पुढे गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड.
Chimadon हो, Bhaiyyashethकडे गेलीस ना डायरेक्ट गोळ्या घाल Bhaiyyashethला, डायरेक्ट धुड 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 गोळ्या घाल. घालशील का नाही? हा कशा
आता मी तिथे गेलो बघ, दाखवते तुम्हाला कशा गोळ्या. ठीक आहे, चला. आ, आ, आ,
कुठं घेऊ?
हो किती भाई
हा किकडे ते Bhaiyya लाल छबीला शर्ट घातलंय
घाला मध्ये घाला
घाल आतमध्ये आता इथं.
त्यांनी. लाल शर्ट घातलंय का भैयानी?
बाकी काय चाललंय? Chimadon तुमचा सगळ्यांचा लाडका Bhaiyyasheth गायकवाड किंग मेकर नाही झाला Bhaiyya gaikwad आला डायरेक्ट बकर चपका चपकी तिथं कन्सर लागा नाच पहिले बावळा.
झालं बाय काय काढायला म्हणलं हम्म चला Chimadon गोळ्या नाही घातल्या तुम्ही? होय बाया शेटला घाबरले काय तुम्ही?
हा तिथे गेला
गोळ्या नाही घातल्या?
तुम्हाला असते.
<laughs> चला तर पब्लिक, आता आपण आपल्या व्हिडिओच्या लोकेशनला जाणार आहेत. तिथं Chimadon गोळ्या घालणार आहे असं म्हणते आता. <laughs> आता गेल्या बघू काय करते, पण शेवटी मिशन कंप्लीट करून जायचंय आपल्याला. चिमा <laughs> Bhaiyyasheth गायकवाडला गोळ्या घालायच्यात आणि मग घरी जायचंय.
चला
Bhaiyyasheth आता गाडीत बसलेले आहेत, आता आपल्याला जायचंय.
त्याला बी असं वाटत
तर मित्रांनो आपल्या सोबत ते राम रामवाले आहेत अध्यक्ष.
चिमा हॉर्न मार हॉर्न मार हॉर्न मार.
हे बघू शकताय तुम्ही, बाकीचं काय बघू नका तुम्ही, बरोबर फक्त ते राम रामवाली गाडी बघा.
शिव शिव
कोणती गाडी बुक केली शेठ?
शिव अरे व्हिडिओ काहीच नाही काढायचे, तर काढायचे. पुढं पुढं घे, यांची लावायची.
बाहेर या, बाहेर या.
हा हा तिकडे मोबाईल पुढे
राम राम मित्रांनो,
हा काय बोला ना पुढं.
आपण चाललोय आता आपण चाललोय आता व्हिडिओ काढायला आपल्या स्पॉटला.
गाडी लावा बाळ, गाडी लावा
हो, हे गॉगल वगैरे घेतो तुझा टोपीन ते. कसं आहे लोकेशन?
एकदम क्वालिटी आणि क्वांटिटी.
कसं आहे निवांत कार्यक्रम?
Chimadon थांबा ना, Chimadon हो Chimadon थांबा ना इथं.
की बाई येऊ का तिकडे. हा चला पटकन बरं, आपण व्हिडिओ काढू पटापटा.
Bhaiyyasheth गायकवाड इकडे बघा.
नाद
Chimadon हा, या या शेजार शेजार या शेजार शेजार या.
आता काय गप्पा मारू?
मोकार चपका चपकी किती जण श्रीलंका
डायरेक्ट टॉपचा विषय
गॉगल केवढा माहिती का?
एवढाच आहे
दीडशे रुपये द्या का?
आपलं. डिस्क गोळ्या घालतो. तुला मिशन कंप्लीट करायचं का नाही? मिशन काय होतं आपलं?
ना झाला का नाही?
डायरेक्ट गेलं का Bhaiyya गायकवाडला गोळ्या घालायच्या म्हणलं आता.
मोकार चपका चपकी, मोकार चपका चपकी. तुम्हाला गोळी घालून दिली बरं का?
अरे ते बाकीचे लोक आपल्याकडे.
दोनशे के कधी झाला?
हा दोनशे घ्यायचं नियोजन असं आहे, पब्लिकने Support केला तर मग मिलियनला खाऊ, नाही तर मग
दोन लाख नाही, आता मी मिलियन खाणार.
डायरेक्ट
डायरेक्ट टॉपचा विषय.
नाच झाला बाय काय कोणाला.
दोन मिनिट थांबा, एक मिनिट. मला काय म्हणायचंय, आल्या आल्या पावसाचा धारा ना, आल्या आल्या पावसाच्या धारा, सॉरी हा, आल्या आल्या पावसाच्या धारा जे आमच्याकडे जातात पुढे काय?
त्याला किंग मेकरची हवा.
त्यांना गोळ्या घाला.
त्यांना गोळ्या घाला, तुम्ही म्हणा त्यांना
नाही, त्याला किंग मेकरची हवा.
अरे भाई मग येते का? हा, ठीक आहे, ते असला
किंग मेकरची हवा.
एक मिनिट. हा.
पुरा नाही काढला का?
Chimadon हान गोळ्या. मिशन कम्प्लीट कर ना तू, मिशन कम्प्लीट कर ना. हम्म मिशन कम्प्लीट झाला पाहिजे. हो शेठ, तुमचं काय आहे डायलॉग?
शिवराज एंटरप्राइजेस सर्व सर्व शिवराज भाई आजबे.
तर आम्ही आलो तुला मग दांड्याला वाड्याच्या बाजूला कडक करा.
हा.
मोकर चापका चपकी का नाच तुला बैल पोळा.
आणि बॉटल कुठे आहे आपली?
बैल पोळा बॉटल तिकडे आहे.
आपली बॉटल कुठे आहे?
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
आणायची दोन टायमाला. सगळे फोन शिकत झाले मग आणायची. चार्जिंग किती राहिली? किंमत कमी नाही ठेवत, चला घरी जा.
अहो घ्या मिटून, घ्या मिटून. हो शेठ, घ्या मिटून.
आमच्याकडं
कोणतं? ए यार नको, यार नको, यार राहू द्या. ओय. सीमा गोळ्या घाल तू, तू गोळ्या घाल.
किती लागलं?
अर.
हो, तुम्ही चटलं लागला राव याला.
चला हॉस्पिटलला, चला हॉस्पिटलला चला. ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स बोलवा, ॲम्ब्युलन्स.
हॉस्पिटलची गाडी आली, तीस रुपये भाडं दिलं यांनी.
घेणार पोरगा असताना सचिन.
झालंय का?
हा चला.
यो गाईज, आम्ही आता आलो सुमित भैयाकडे.
राम राम मित्रांनो, मी तुमचा लाडका Sumitbhalerao. बाबूला Support करा, काय विषय नाही, एक नंबर क्वालिटी विषय.
आता आलो दिनू भैयाकडे. दिनू Bhaiyya त्यांचा डायलॉग बोलतील. आता Chimadon. आता Bhaiyya gaikwad आले आहेत आमचे. Bhaiyya गायकवाडकडे चाललो आहोत. Bhaiyya gaikwad, भैया गाय गायकवाडला थोडासा उशीर होतोय, तर Bhaiyya gaikwad आपल्याला टाइम देतील. हो Bhaiyya gaikwad इकडे.
माझी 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 तुमचं नाही राव ते.
Bhaiyya गायकवाडचा चेंजिंगचा विषय चाललाय जरासा. Chimadon दिनू Bhaiyya, शिवराज एंटरप्राइजेसचे मालक शिवराज आजबे. Chimadon Bhaiyya gaikwad इकडे की. Bhaiyya गायकवाड लयच पळत येत बा. तुरु. हा डायलॉग बोला एकदा तुमचा.
टिले ले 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 टू.
विषय हा नाही नाही.
गाडी तुम्ही
ए बघा एक गँग, आम्ही सध्या शूटला आलो आहोत. शूटला Bhaiyya gaikwad, दिनू Bhaiyya, Chimadon आणि आमची टीम सगळी.
मागं दोन एकर वावर होतं, ते बापाने विकून टाकलं पी I वाले पत्त्यावाले.
बाबा
अ Bhaiyya
मित्रांनो, ती म्हणे गाडीच्या मागं काही आहे का? होतं दोन एकर वावर, पण ते बी पत्त्याबाई म्हाताऱ्याने विकून टाकलं.
अर लय बेकार विषय मग तर.
ते कधी येतात दिनू? कधी येते तर?
Bhaiyya gaikwad
तुम्ही कोणत्या ग्रुपचे अध्यक्ष आहेत?
दोन आणा पण अध्यक्ष म्हणा.
<laughs>
चला, बरोबर नाही.
थोडा रावणा अध्यक्ष म्हणा.
दोन आणा पण अध्यक्ष म्हणा.
बरोबर बरोबर.
ए घ्या फोटो, थांबा.
जायचं आम्हाला कार्यक्रम आहे राव. इकडे लोकांच्या वरातीत राहतो एक मोकळा.
सोने फोटो घेतो. हा
एक आर
निघायचंय आता आपल्याला. हे बघा आता सगळं झालेलं आहे नियोजन निघायचं. आता ब्लॉग आपण इथं संपू नाही शकत, अजून घरी जायचंय आपल्याला. <laughs> राम राम मित्रांनो,
तर मित्रांनो, आम्हाला रडू येतोय, पण आता काय सांगितलं.
ठीक आहे ठीक आहे. मुद्दाम करते मुद्दाम.
जाऊ द्या, नंतर भेटू आपण परत.
ठीक आहे.
<laughs>
हिरायले राव बाउन्सर.
या नगरमध्ये आल्यावर
हा काय विषय नाही, चला.
ओके
आणि दमाने जावा, फोन करा पोहोचल्यावर. हा फोन करा, नंबर दे. एक मिनिट थांब, एक मिनिट. तू त्या ते ते का मला नंबर पाठवायचे शेट.
ओके. चिमोडांना भेटले नाही का तुम्ही? जाताना हो जाताना.
घ्या नंबर नंबर सेव्ह करून ठेवा आमचे. भेटू आपण परत आल्यावर. तू मग नंतर येऊ आपण निवांत. यांना काय टाइम भेटायचा नाही, यांचं लय अवघड आहे.
बाय साहेब बोलता का? हा, ओके मग मी.
शेड्यूल बी जास्त यांचं.
गाड्या बिड्या बुक करावं लागतात मग आता.
हा, इथे येडे गबाळे कोणी काढले.
होय, गाड्या बिड्या बुक करावं लागतात आता.
मला तुम्ही चेडचा नंबर आहे माझ्या गायकवाड कडून जाऊ राहिले.
काय करायला चाललं का?
इकडे इकडं
तुला ते.
चला मग आता निघू आता आपण,
निघूयात आपण.
बाय बाय, चला
जायचंय परत आपल्याला लांब. चला चला, पिक्चर संपलाय.
भेटू.
तुला यायचं नाही का? बस ना मग.
यायचं ना यायचं ना. जाण्याची वेळ झाली सध्या. आम्ही बसतोय सध्या गाडीत. Chimadon कसं वाटलं तुम्हाला आज?
उभा नाही, आडवा आडवा.
ठीक वाटलं, बऱ्यापैकी ठीक वाटलं.
कसं वाटलं? नंतर निघायचं आपल्याला घरी. चलो.